महाराष्ट्र पत्रकार संघ संचलित भडगाव तालुका पत्रकार संघ आयोजित स्वर्गवासी बापूजी फाउंडेशनच्या प्रायोजनातून दिनांक सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास कैलासवासी लक्ष्मण भाऊ मंगल कार्यालय भडगाव येथे समाज प्रबोधनात्मक भारुडाचा कार्यक्रम संपन्न झाला. प्रसिद्ध समाज प्रबोधनकार हरिभक्त पारायण गोविंद महाराज यांनी आपल्या भारुडातून भ्रष्टाचार, दांभिकता, सामाजिक विषमता, अंधश्रद्धा तसेच राजकीय उदासीनतेवर परखड प्रहा शब्दात प्रहार केला. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज, दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर, सरस्वती माता व पत्रकार संघाचे माजी तालुका अध्यक्ष कैलासवासी तात्या कासार यांच्या प्रतिमांना माल्यार्पण करून मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी अध्यक्षस्थानी दैनिक देशदूतचे संपादक हेमंत अलोणे हे होते. त्यांच्या हस्ते पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोर पाटील यांचे पुत्र व पाचोरा नगरपालिकेचे गटनेते सुमित पाटील, भडगाव लोकनियुक्त नगराध्यक्षा रेखाताई प्रदीप मालचे, उपनगराध्यक्ष राजेंद्र महादू पाटील, गटनेते लकीचंद प्रकाश पाटील व ट्रेन लाईन न्यूजचे मुख्य संपादक दिलीप पाटील यांना पत्रकार संघाचा दर्पण पुरस्कार जाहीर झाल्याने तसेच हरिभक्त पारायण भारूड सम्राट गोविंद महाराज व त्यांच्या टीमचा पुष्पगुच्छ व शाल देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष व पुण्यनगरीचे पत्रकार भडगाव तालुका पत्रकार संजय पवार यांनी प्रास्ताविक केले, तर दैनिक देशदूतचे संपादक हेमंत अलोणे यांनी मनोगत व्यक्त करत पत्रकार संघाच्या गेल्या सतरा वर्षापासून विविध सामाजिक कार्यक्रम आयोजित करून समाज प्रबोधन करणाऱ्या भडगाव पत्रकार संघाचं तोंड भरून कौतुक केले. यावेळी सूत्रसंचालन राकेश पाटील सर यांनी केले व आभार प्रदर्शन योगेश शिंपी सर यांनी केले. या कार्यक्रमास महाराष्ट्र पत्रकार संघ व भडगाव तालुका पत्रकार संघाचे पदाधिकारी, पत्रकार बांधव, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय पदाधिकारी तसेच नागरिकांची लक्षणीय उपस्थिती होती.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.